नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा प्रचंड पेटतोय. त्यात मराठा आरक्षण, जे मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द केलं आणि त्यानंतर मराठा समाजाच्या मनात प्रचंड अस्वस्थता आहे. दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टानं ओबीसींच्या राजकीय आरक्षणावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं, त्यामुळे ओबीसींचं राजकीय आरक्षण धोक्यात आलंय. या संपूर्ण पार्श्वभूमीवर राज्यातले ओबीसी नेते सुद्धा आता आक्रमक झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या सरकारमध्येच घमासान सुरू आहे. काँग्रेसचे मंत्री आणि काँग्रेसचे सगळे नेते पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या बाजूने आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री मात्र त्याच्याबद्दल स्पष्ट भूमिका घेत नाहीयेत असा त्यांचा आरोप आहे. आणि त्याचमुळे पदोन्नतीतलं आरक्षण, ओबीसींचं आरक्षण आणि मराठा आरक्षण अशा या तीन आरक्षणांच्या मुद्द्यांनी महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण आणि आज समाजकारण सुद्धा ढवळून निघालेलं आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर आज आपण बोलणार आहोत ओबीसी नेत्या राज्यातल्या pankaja munde यांच्यासोबत, कारण ओबीसींचं राजकीय आरक्षण धोक्यात आल्यानंतर त्यांनी एक अत्यंत आक्रमक भूमिका घेतली. जोपर्यंत ओबीसींना त्यांचं राजकीय आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणुका होऊ देणार नाही हा इशारा त्यांनी दिला आणि त्यानंतर काल त्यांनी सरकारला अल्टिमेटम सुद्धा दिला. काल गोपीनाथ गडावरून पंकजा मुंडेंनी राज्य सरकारला थेट इशारा दिलाय. पाहुयात आधी की त्यांनी नेमकं काय म्हटलं आणि नंतर मग त्यांच्या मुलाखतीसाठी जाऊया.
किती दिवसात मग माझ्या ओबीसीच्या या आरक्षणाचा जर फारता आम्हाला निराश भ्रमनिराश झाला आहे तो किती दिवसामध्ये दुरुस्त करता? मागास आयोग तुम्ही स्थापन करून लवकरात लवकर या बाबतीमध्ये आम्हाला न्याय देता का? आम्हाला दिवस सांगा, आम्हाला न्याय सांगा आणि किती न्याय देणार हे सांगा. स्पष्ट आहे, लोक स्वीकारतात, लोकांना सत्य कधीही स्वीकार्य आहे. या देशाची जनता ही सहिष्णू आहे. ही जनता जातीवादी नाही, जनता धर्मवादी नाही. पुढारी जाती आणि धर्माच्या भिंती करतात आणि आपल्याला कुठेतरी स्वतःच्या मोठेपणासाठी काम करतात.
तेव्हा राज्य सरकारला थेट अल्टिमेटम दिलेला आहे, तारीख सांगा की कधी तुम्ही ओबीसींना पुन्हा त्यांचं राजकीय आरक्षण देणार आहात. आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत भाजपच्या नेत्या, ओबीसी नेत्या pankaja munde. पंकजाताई, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. काल तुम्हाला राज्य सरकारच्या विरोधात पहिल्यांदाच अत्यंत आक्रमक होताना आम्ही गेल्या काही दिवसात बघितलेला आहे.
धन्यवाद.
तुम्हाला ही आक्रमक होण्याची वेळ का आली? ओबीसींच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्या झाल्या पंकजा मुंडेंना आपली पूर्ण ताकद लावून आता लढावं लागतंय, त्यामुळे पंकजा मुंडेंना आज इतकं आक्रमक व्हावं लागतंय का?
अ, नैसर्गिक आहे, आक्रमक होण्याचा विषयच आहे, तीव्र करण्याचा विषय झालेला आहे. सरकारच्या आपली बाजू नीट न मांडण्यामुळे अनेक समाजाचे भवितव्य हे संकटात आलेले आहे.
हम्म
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतही तेच झालं आणि आता ओबीसीचं राजकीय आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे. मला सांगा, ज्या ज्या सरकारला आपल्या राज्यातील पीडितांचं, वंचितांचं मत हे कोर्टासमोर मांडता येत नाही, त्या सरकारला जाब नाही विचारायचा तर काय करायचं?
हम्म
जो जो समाज ऑलरेडी मागासलेला आहे म्हणून त्याला आरक्षणाच्या माध्यमातून कुठेतरी त्याला ताकद देण्याच्यासाठी निर्णय घेण्याच्या या परंपरेच्या आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो आणि इथे कुठेतरी आपण कमी पडतो आहोत आणि त्यांना परत भविष्यामध्ये राजकीय ज्याला कुठेही अ, स्थान नाही त्या व्यक्तीच्या, त्या समाजाच्या, त्या वर्गाच्या भविष्याच्या बद्दल नक्कीच चिंता ही व्यक्त होत असणार आहे आणि त्याची एक घटक म्हणून, या लढाईतली एक घटक म्हणून मी याच्यावर तीव्र संताप व्यक्त करते. त्याच्यामध्ये टाइम बाउंड असा कार्यक्रम राज्य सरकारने लवकरात लवकर जाहीर करावा असं माझं स्पष्ट मत आहे.
सरकारला तुम्ही इशारा दिलाय, पण सरकारचं नेमकं चुकलं काय? सरकार कुठे चुकलं जेणेकरून आज ओबीसींचं राजकीय आरक्षण धोक्यात आलंय?
सरकारनी जेव्हा मी स्वतः या ओबीसीच्या राजकीय आरक्षणाबद्दल एवढं व्यक्त होत आहे कारण मी स्वतः ग्रामविकास मंत्री म्हणून तो अध्यादेश काढलेला आहे, तेव्हा मुख्यमंत्री आणि आम्ही कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे.
हम्म
याचं कारण असं आहे की त्यावेळी कोर्टाला आम्ही वेळ मागितला होता आणि कोर्टाला वेळ मागून एक अभ्यासगट स्थापन करून याच्या लवकरात लवकर आम्ही याचे आमचे मुद्दे मांडू कोर्टासमोर असं सांगितलं होतं.
हा
त्यानंतर आचारसंहिता, त्याच्यानंतर सरकारमध्ये झालेला बदल आणि पंधरा महिन्याचा घालवलेला काळ याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने हा दणका दिलेला आहे. सरकारने जर व्यवस्थित आपली बाजू मांडली असती तर किमान जे अधिकचं आरक्षण आहे त्याच्याबद्दल एक प्रश्न आहे, पण जे आरक्षण हक्काचं आहे ते तरी माझ्या या वर्गाला अशा निराशाच्या गर्तेमध्ये ढकलण्याचा निर्णय झाला नसता असं माझं स्पष्ट मत आहे.
पण पंकजाताई, प्रश्न तुम्हाला सुद्धा विचारला जातोय ना, तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारला जातोय, ज्या कृष्णमूर्तीच्या खटल्याच्या नंतर दोन हजार दहा पासून ही सगळी ओबीसींच्या राजकीय आरक्षणाची लढाई सुरू झाली, तेव्हा दोन हजार चौदा नंतर तुमचं सरकार होतं या राज्यामध्ये, मग तुमच्या सरकारनं नेमकं काय केलं हे आरक्षण टिकवण्यासाठी?
त्यामुळे याच्या याच बद्दल आम्ही अध्यादेश ह्याच्यासाठीच काढला कारण ह्याच्यामध्ये एक राज्य मागासवर्गीय आयोगाचा एक आपल्याला समिती गठीत करून त्याचा अभ्यास करण्याची गरज आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं की प्रत्येक जिल्ह्याचा हा स्ट्रॅटा वेगळा आहे. तुम्ही जर बघितलं नंदुरबारमध्ये आपण जर आरक्षणाचा पॅटर्न बघितला तो पूर्णपणे बीड आणि लातूरपेक्षा वेगळा असणार आहे आणि त्या त्या लोकसंख्येच्या प्रमाणात अभ्यासगट तयार करून जर आपण त्याला पॅटर्न तयार केला तर नक्की राज्यामध्ये सगळ्या जातींना न्याय अशी भूमिका त्याच्यातून मांडता येईल.
हा हम्म हम्म
त्यामुळे हे सरकार आचारसंहिता, त्याच्यानंतर सरकारमध्ये झालेला बदल यामुळे हा विलंब झालेला आहे आणि त्यामुळे जे आता सत्तेमध्ये त्यांनी किमान सूचना मागवायच्या होत्या, त्यांनी किमान त्याच्यावर एखादा अभ्यास वर्ग मंत्री, अभ्यासक यांना बोलवायला पाहिजे होतं.
हम्म
अशा कुठल्याही प्रकारची भूमिका मांडली नाही. आणि कोर्टामध्ये सरळ त्यांनी अफिडेव्हिट मध्ये सांगितलं की हो ओबीसीचं आरक्षण जास्त झालंय, एवढं पुरेसं नाही असं माझं स्पष्ट मत.
हम्म खरं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आताच्या या सरकारच्या बद्दल सांगितल्या जातात. एक म्हणजे फडणवीस सरकारनं जाता जाता काढलेला अध्यादेश ते टिकवू शकले नाहीत किंवा त्याचं कायद्यात रूपांतर करू शकले नाहीत, एक मुद्दा. आणि मार्चमध्ये खऱ्या अर्थानं या संपूर्ण केसचा निकाल आला. मार्च पासून आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा आयोग नेमावा, जो सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलाय, तो आयोग सुद्धा नेमला गेला नाही. या चुका आज ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुळावर उठल्या का?
हो, स्पष्ट आहे. म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये प्रयास करताना तरी तुम्हाला दिसू जो प्रवास आहे त्या आरक्षणाच्या विषयाचा, ते ते तर प्रयास सुद्धा नाही. आणि त्याच्यामुळे असं वाटतं की ह्या आरक्षण हे रद्दच व्हावं असं अशी मानसिकता असणारे लोक तिथे बसलेत की काय.
हम्म हम्म पण मग आता तुम्ही म्हणताय की आम्ही शक्ती दाखवणार, शिवाजी पार्कवर तुम्ही शक्ती दाखवणार आहात. ही शक्ती नेमकी कुणाला दाखवणार आहात तुम्ही आणि कशासाठी?
ते आता मी जेव्हा दाखवेन तेव्हा त्याच्याबद्दल मी व्यक्त होईल. पण मी एकच सांगितलं की जेव्हा एखादा वर्ग शांतपणे आपल्या न्यायाची वाट बघतोय, एखादा वर्ग आक्रमकपणे रस्त्यावर उतरतोय, ही त्यांच्यावर आलेली वेळ आहे. आणि सरकार हे मायबाप असतं, सरकार हे पालक असतं.
हम्म
राज्याच्या प्रत्येक राज्याचा राजकीय व्यासंग वेगळा असतो, प्रत्येक राज्याचा राजकीय पॅटर्न वेगळा असतो आणि त्याच्याप्रमाणे तिथल्या राजकीय नेत्यांनी भूमिका घ्यायची असतात. त्या फक्त निवडणुकीपूर्वीच घ्यायला पाहिजे असं नाही. आता उद्या कुठली निवडणूक आहे असं नाही.
हम्म
ही भूमिका माझ्या राजकीय, माझ्या स्वतःच्या जीवनाशी निगडीत भूमिकांपेक्षा मी वेगळी जाऊ शकत नाही. मी याच्यामध्ये शांत बसू शकत नाही. मला जे करता येईल, मी एकटी जरी उभं राहून याच्यावर आंदोलन करावं लागलं तरी करेन आणि लाखोचा जन संग्रह घेऊन जरी काम करावं लागलं तरी करेन. आता कोरोनामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये याच्यासाठी मी अशा प्रकारची सरकारला जाहीर सूचना केली आहे.
हम्म
मी मुख्यमंत्र्यांची भेट पण याच्या संदर्भात घेणार आहे आणि त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहे.
बर, तुम्ही इथल्या राज्य सरकारच्या विरोधात शक्ती दाखवणार, त्यांना निर्णय घ्यायला भाग पडणार असं तुम्ही सांगताय, पण प्रश्न हा सुद्धा आहे की तुम्ही केंद्र सरकारला शक्ती कधी दाखवणार आहात?
मी राज्य सरकारच्या विरोधात करणार, केंद्र सरकारच्या विरोधात करणार हा नाही.
खरं
मी या प्रश्नाच्या बाजूने करणार आहे. या प्रश्नाच्या बाजूने निकाल लागण्यासाठी जे करावं लागणार आहे तेव्हा ते करणार. माझ्या राज्य सरकारनं ते मला एकदा सही शक्य होतं तर मी करू शकते.
मग या याचा निकाल लागण्यासाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुद्धा मोठा संघर्ष उभा केला. भाजपची वेगळी भूमिका असताना सुद्धा त्यांनी ओबीसींच्या जातनिहाय जनगणनेचा रेटा लावून धरला, त्या दबावातून जनगणना झाली, पण तरी देखील दोन हजार अकरा पासून ते आकडे जाहीर होत नाहीत. शक्तिशाली असं सरकार आहे केंद्रामध्ये मोदींचं, मग अडवलंय कोणी? का ओबीसींची आकडेवारी जाहीर होत नाही? त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही आवाज उठवणार आहात का?
हो, नक्कीच विलास, अत्यंत चांगला मुद्दा आहे. याच्याबद्दल मी आताही बऱ्याच वेळा व्यक्त झाले. वेगवेगळ्या ओबीसी
च्या या मागण्यांवर केंद्र सरकारमध्ये वेगवेगळ्या लोकांनी मागण्या केलेल्या आहेत आणि नक्कीच केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय असेल तर मी सांगितलं की प्रधानमंत्र्यांची सुद्धा मी भेट घेईन आणि याच्यामध्ये प्रधानमंत्र्यांची सुद्धा आम्हाला जे काय सहकार्य लागेल ते घेऊ, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण हा शेवटी पक्षाचा विषय नाही, हा शेवटी एका राज्याचा विषय नाही, हा एका एका व्यक्तीच्या अस्तित्वाचा विषय नाही, हा भविष्याचा विषय आहे, खूप खूप साऱ्या जीवनांचा विषय आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल ते करू.
हो, नक्कीच. कारण असं म्हटलं जातं की या ओबीसींच्या राजकीय आरक्षणानं ज्यांच्या पिढ्यानं पिढ्या खरं तर अनेक वेगवेगळी बारा बलुतेदारीमधली कामं करण्यासाठी गेल्या, दोन घर असणाऱ्या सुद्धा व्यक्तीला राजकीय आरक्षणानं सत्तेच्या चाव्या मिळाल्या आणि त्याचमुळे हे राजकीय आरक्षण अतिशय महत्त्वाचं आहे असं मानलं जात आहे. खरं तर मला मराठा आरक्षणा संदर्भात तुम्हाला विचारायचं आहे, कारण आता मागणी अशी सुद्धा होतीये की जर मराठा समाजाला टिकाऊ असं आरक्षण द्यायचं असेल तर ते ओबीसी मधूनच द्यावं लागेल, अशी सुद्धा भूमिका आता ताकदीनं मांडली जातीये. या भूमिकेला तुमचं समर्थन असणार आहे का? तुमची भूमिका काय?
आज या भूमिकेला, जी भूमिका वर वर जाहीरपणे मांडली जाते, या भूमिकेला माझं मत अनेक वर्ष तेच आहे, तेच मुंडे साहेबांचं मत होतं, ते अनेक नेत्यांचं, मला वाटतं भुजबळ साहेबांनी, अनेक नेत्यांनी ते व्यक्त केलंय. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावताच मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
हम्म
ओबीसी अदर बॅकवर्ड क्लासेस, मागास वर्गीय, ऑलरेडी मागास, सामाजिक मागासलेपण हे केवळ आर्थिक नसतं, मागासलेपण हे केवळ नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये नसतं, सामाजिक मागासलेपणाचं काय, त्याच्याबद्दल कोण बोलणार?
हम्म हम्म
आणि हे सामाजिक मागासलेपण आपण पुसू शकतो का? आजही आपण गावामध्ये गेल्यावर आपण आधी दलित वस्तीमध्ये जातो, मग आपण मातंग वस्तीमध्ये जातो, मग धनगरवाड्यामध्ये जातो. असं सामाजिक वस्ती आपण जोपर्यंत आपल्या भिंती पडत नाही तोपर्यंत या गोष्टींचा निकाल लागू शकत नाही. आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला तर आरक्षण दिलंच पाहिजे. त्यांच्यावर एक घोर अन्याय झालाय, कारण राजकीय सत्ता सगळ्या मराठा समाजाकडे राहून सुद्धा मराठा तरुणांसमोर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती असणं हे ओबीसी म्हणून सर्वांचं म्हणणं आहे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावण्याचं काहीच कारण नाही. त्याच्या समवेत ते दिलं पाहिजे, त्याच्या विषयी वेगळा विचार केला गेला पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं आहे.
ठीक आहे. आणखीन एक आरक्षणाचा मुद्दा आहे पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या बद्दल. भाजपचे नेते पदोन्नतीतल्या आरक्षणाबद्दल फारसं बोलत नाहीत, पण तुम्ही बोलणार आहात का? मला बोलतं करायचं आहे तुम्हाला त्याच्याबद्दल. एक छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर याच आणखी काही मुद्द्याबद्दल आपण pankaja munde यांना प्रश्न विचारूया. कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.
अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट पहा मुलुख महाराष्ट्र दररोज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
जगभरातील बातम्यांवर एक नजर, राजकारणापासून समाजकारणापर्यंत, अर्थकारण असो किंवा क्रीडा विश्व, कोरियन ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड पहा जगाच्या पाठीवर, फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी असो वा राजकीय हालचाली, मराठवाड्यातील शेतकऱ्यांपासून मुंबई पुण्याच्या कॉर्पोरेट वर्ल्डपर्यंतच्या सर्व अपडेट.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत आणि आता आपल्या सोबत आहेत राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री, भाजपच्या नेत्या, ओबीसी नेत्या pankaja munde. पंकजाताई, आज राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाबरोबरच आणखीन एक आरक्षणाचा प्रश्न सध्या प्रचंड तापलेला आहे, तो म्हणजे पद पदोन्नतीमधलं आरक्षण. पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या बद्दल आज काँग्रेस आक्रमक भूमिका घेताना दिसतेय, पण विरोधात असलेली भाजप तितक्या आक्रमकपणे का बोलत नाहीये हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. मुळात भाजपची आणि तुमची याच्याबद्दलची नेमकी भूमिका काय? ताई, बहुतेक तुमचा आवाज म्यूट झालेला आहे. म्यूट झालाय आवाज तुमचा.
अ, क्षमा करा, माझी याच्यामध्ये भूमिका अत्यंत स्पष्ट आहे.
हा
आरक्षण हा विषयच मुळामध्ये साध्या भाषेत सांगायचं असेल तर एखाद्या कुपोषित बालकाला जेव्हा अधिकचं अन्न आपण देतो त्याला पोषण देण्यासाठी, तीच भूमिका कुपोषित समाजाच्या दृष्टीने करण्यासाठी आरक्षणाचा मुद्दा आहे. आणि एखादा निर्णय जेव्हा घेतला जातो त्या निर्णयाला रद्द करण्यासाठी सुद्धा चार कारणं लागतात.
हम्म
रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट त्याचा देता येत नाही. मेरिट हेही मला मान्य आहे. मी नव्या पिढीची, नव्या दमाची, नवीन युवकांबरोबर वावरणारी एक नेता सुद्धा आहे. पण त्याचबरोबर मी जेव्हा सामाजिक लोपहास बघते, सामाजिक भिंती बघते, तेव्हा मला प्रश्न पडतो की मुख्य प्रवाहात समाजाला आणण्यासाठी, अधिकचं पोषण देण्यासाठी आरक्षणाची व्यवस्था आहे आणि त्यामुळे आरक्षणाची व्यवस्था करून ते रद्द करणं चुकीचं आहे.
हम्म
ज्यांना हे पदोन्नती दिली गेली आहे त्यांच्या रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी त्यांना कॅन्सल करू शकत नाही सरकार. आणि त्याचबरोबर एका व्यव-, एका व्यवस्था एक निर्माण केली पाहिजे. मी जसं सांगितलं, कुपो तुम्ही एक, एक एकदम पाच वर्षाच्या मुलाची आणि पंचवीस वर्षाच्या मुलाची रेस लावू शकत नाही, कुस्ती लावू शकत नाही पन्नास किलोच्या पैलवानाची आणि शंभर किलोच्या.
हम्म
त्यामुळे तुम्हाला पन्नास किलोचा पैलवान हा ऐंशीचा आणावा लागेल, शंभर किलोचा आणि ऐंशी किलोची तरी किमान तुम्हाला कुस्ती लावावी लागेल. तसं समाजामध्ये जेव्हा वावरताना एखादा कुपोषित घटक आहे त्याला तुम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्याला एका स्तरावर आणावं लागेल आणि मग त्याचं मेरिट तपासावं लागेल.
हा
आणि म्हणून आपण क्रिमिलेयरची व्यवस्था ठेवली.
हम्म
आरक्षणामध्ये सुद्धा ती व्यवस्था आहे ना, जर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये आहात तर तुम्हाला आरक्षणाचा फायदा घेता येत नाही, तुम्हाला तुमची फीज माफ होत नाही, तुमच्या क्रिमिलेयरमध्ये तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा आहे.
हा
हे कशाला घालून दिलेलं आहे की त्याचा गैरफायदा होऊ नये याच्यासाठी घेतलाय.
हम्म हा
आरक्षण हे केवळ आर्थिक नसतं, आरक्षण हे केवळ शैक्षणिक नसतं, आरक्षण हे सामाजिक भावना भिंती मोडून टाकण्यासाठीच एक महत्वाचा एक उपाय होता. हे बाबासाहेब आंबेडकरांना साधायचं होतं, कुठेतरी आपण हे विसरत चाललोय.
हम्म ताई, एक प्रश्न थोडासा वैयक्तिक आहे तुमच्याबद्दल. आता पंकजाताईंची नजर दिल्लीवर आहे की मुंबईवर आहे? पंकजाताईंना पुढचं राजकीय भविष्य आता महाराष्ट्रात की दिल्लीत?
माझं राजकीय भविष्य आता माझ्या रडारवरच नाही.
हम्म.
माझी नजर आता सध्या सध्या फक्त फक्त या आरक्षणाच्या विषयांवर आहे. आणि मी आता टप-, मी कुठली गोष्ट एकदा हातामध्ये घेते तर ती मा-, पूर्ण केल्यानंतर दुसऱ्या विषयाकडे वळते. त्यामुळे माझी आता कुठल्याही खुर्चीवर, कुठल्या पदावर, कुठल्या, अ, स्वतःच्या राजकीय भवितव्यावर नजर नाही. माझ्या वर्तमानावर मला आता चिंता वाटते आणि वर्तमानामध्ये आज या राज्यातला आणि देशातल्या तरुणांसमोर फार मोठा प्रश्न आहे. कोरोनाचा महामारीचा संकट आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, ग-, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, इतके महत्वाचे प्रश्न आहेत.
हम्म.
त्यामुळे माझी नजर आता फक्त त्या प्रश्नांवर आहे.
पण पक्ष तुम्हाला दिल्लीत सक्रिय करू पाहतोय असं चित्र सध्या दिसतंय, तुम्ही रमताय का त्या भूमिकेत?
पक्ष, अ, मला जी भूमिका देत आहे त्याच्याबद्दल मी, अ, अ, ऍक्च्युली आभारच व्यक्त करते, कारण माझं वय बघायला गेलं तर मी राष्ट्रीय त्या पदाधिकाऱ्यांमध्ये खूपच, अ, लहान माझं वय आहे राष्ट्रीय राजकारणात जायला, आणि ती मोठी संधी आहे माझ्यासाठी. तर मी त्याचा जेवढा, अ, फायदा आपल्या महाराष्ट्राला आणि महारा-, देशातील त्या समस्त, अ, लोकांना ज्यांची अपेक्षा आहे त्यांना करून देण्यासाठी काय करता येईल ते करू शकते. पक्ष जर मला कुठे संधी देऊ इच्छित असतं तर ते एक माझ्यासाठी शाबासकीची थाप असते, पण आता तशा कुठल्याही प्रकारचा विचार माझ्या मनामध्ये नाही. पण हा, अ, जो अनुभव आहे तो माझ्यासाठी खूप छान आहे. मला वेगळा अनुभव येतो, मला आनंद होतो आणि मी महाराष्ट्राच्या कोर कमिटीमध्ये आहेच आहे.
हम्म.
कारण मी किती म्हणजे एखादा मोठा वृक्षाचे सावली किती झाली, त्याचा फांद्या किती वाढल्या तरी मुळं माझी महाराष्ट्रातच राहणार आहेत. तर हा उंची मला नक्कीच, अ, एक मिळते त्या राष्ट्रीय राजकारणात जाऊन, मला त्याचा नक्की आनंद होतो. पण त्याचा फायदा त्या लोकांसाठी झाला पाहिजे, अ, ज्यांच्यासाठी आयुष्य मुंडे साहेबांनी वेचलेलं आहे.
नक्कीच नक्कीच तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि आज महाराष्ट्रातल्या या धगधगत्या विषयांबद्दल तुम्ही अत्यंत अत्यंत स्पष्टपणे आपली भूमिका मांडलीत, वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल न्यूज एटीन लोकमतच्या वतीनं मी आपले आभार मानतो. आणि या विशेष कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज एटीन लोकमत.
ड्रामा ते हॉलिवूड, जगाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोड.